Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Sirpurbandh येथील नदी झाली कोरडी, शेतकऱ्यांची पाणी सोडण्याची मागणी. सर्व शेतीचे पीक हे वाढत आहेत आणि परे पण वाढत आहेत, त्यामुळे शिरपूर बांध धरण सोडण्यात यावा अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण नदीमध्ये पाणी एकही नाही, त्यामुळे सर्व मोटर पंप बंद आहेत. त्यामुळे शिरपूर धरणाचे पाणी सोडण्याची विनंती सर्व शिरपूर वासियांनी केलेली आहे. तरी या धरणाचे अधिकारी यांना विनंती आहे की शेतकऱ्यांचे पीक मरू नये यासाठी आपण शिरपूर धरणाचे पाणी सोडावे अशी चर्चा आज ग्राम शिरपूरबांध येथे घेण्यात आली आणि या ठिकाणी पाणी सोडण्याची विनंती करण्यात आली.